होय ग, तुझी शाळा कितवी झाली ग?
हा. माझी नववी झाली की शाळा.
होय, मग तू शाळेत किती वाजता जात होती? काय काय शिकवत होती तुला?
आमची शाळा भरायची अकरा वाजता, पण आम्ही नऊ वाजता जाऊन बसायचो खेळायसाठी.
हम्म.
तिथं आपलं काय बी कबड्डी खो खो काय बी खेळत बसायचो.
अगं बया. हम्म.
आणि काय बाया शिक्षक तर लय अभ्यास सांगायची, काय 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 शिकवायची, डोक्यात ना बाहेर काय डोक्यातच बसत नव्हतं.
हम्म. आता नऊ वाजताच शाळेत खेळायला गेल्यावर ना कसं डोक्यात बसायचं?
आणि सांगते काय त्या त्या मला तर त्या अजून मला त्या काटकोन त्रिकोणातलं तर काय आलंच नाही. भूमिती भूगोल तसलं गणित तर काय ते नुसतं एकीकडनंच पळतंय माझ्या डोक्यात.
होय, तुम्हाला काटकोन त्रिकोण शिकवत होती?
मला शिकवलं की आता काय
मग त्यातलं काय काय आलं? को- किती कोण आलं तुला? किती कोण?
काय नाही बघा, काटकोन त्रिकोण सगळं म्हणजे मला ते अजून ते एवढं सगळं कळलंच नाही.
होय.
तुम्हाला काय काय शिकवलं? किती शिकला तुम्ही?
माझी अगं किती पाचवी सहावी शाळा झाली.
फक्त?
हा.
अगं बाई.
हम्म. अगं पण ना मला पण काटकोन त्रिकोण सगळं अष्टकोन सगळं तसलं कोण शिकवत होती.
हा हा
पण शाळेनं एक शिकवलं नाही, आपलं कोण हे ओळखायला कधीच शिकवलं नाही.
हा.
हे आपलं कोण आपल्याला परिस्थितीच शिकवती.